Samaj T V आयोजित गीतगायन स्पर्धेमध्ये मी Dhiraj Munde आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे. नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है, नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है, तो दर्दमंदों का कलेजा भी दहल जाता है. उनके गम में, उनके गम में हर एक इंसान बहाता है आंसू. अरे मोम क्या चीज है, ये पत्थर भी पिघल जाता है. सोनियाची उगवली सकाळ हो, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता, हर्षित झाले ते रामजी पिता. धन्य झाली कुळी सकपाळ हो, धन्य झाली कुळी सकपाळ, कुळी सकपाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.